केंद्र सरकारने महाराष्ट्र राज्याच्या रेल्वेसाठी 23,778 कोटी घोषित केल्याबद्दल जालना रेल्वे संघर्ष समितीच्या वतीनं आज स्वागत करण्यात आलं आहे. जालना जिल्हा रेल्वे संघर्ष समितीची आज दुपारी 1 वाजता रेल्वे स्टेशन येथे महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये केंद्र सरकारने राज्य शासनाला रेल्वे विकासासाठी 23,778 कोटी घोषित केल्याबद्दल या बैठकीत केंद्र सरकारचे आभार व्यक्त करण्यात आले. या बैठकीमध्ये जालना रेल्वे संघर्ष समितीत वृद्धिंगत करण्यासाठी जालन्यातील प्रतिष्ठित नागरिकांची सदस्यपदी नियुक्ती आजच्या बैठकीत करण्यात आली. ओबीसी नेते संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे, ETV भारतचे जिल्हा प्रतिनिधी सुयोगदादा खर्डेकर, जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे जिल्हा प्रतिनिधी गणेश जाधव, भ्रष्टाचार विरोधी लोक अधिकाराचे संपादक सय्यद अफसर सय्यद सिकंदर, सामाजिक कार्यकर्त्या ममताताई कायंदे, सामाजिक कार्यकर्ता शालिनीताई मुळे, मोहम्मद मुश्ताक यांना सदस्यत्वाचे नियुक्तीपत्र देण्यात आले. जालना रेल्वे संघर्ष समितीच्या आयोजित बैठकीत महासचिव फेरोज अली, सचिव अशोक मिश्रा, डॉक्टर राधेश्याम जयस्वाल, डॉक्टर केदार करवा, नंदूकाका चौधरी या मान्यवरांच्या हस्ते सर्व नूतन सदस्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी सुरेश सद्गुरे, धर्मा खिल्लारे, राम गायकवाड यांच्यासह जालना रेल्वे संघर्ष समितीचे सदस्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. या बैठकीचे प्रास्ताविक जालना रेल्वे संघर्ष समितीचे महासचिव फेरोज अली यांनी केले, तर आभार प्रदर्शन जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे जिल्हा प्रतिनिधी गणेश जाधव यांनी मानले.
हा, इथं उपलब्ध आहे, परंतु ती जमीन असताना इथं जंक्शन रद्द झाले, ते जंक्शन व्हावं यासाठी सुद्धा आपण पुन्हा मागणी करणं गरजेचं आहे. खरं तर ही रेल्वे जळगावला जाण्यासाठी आपण प्रयत्नशील अनेक वर्षापासून आहात, आपल्याला आणि आणखी संघर्ष करावा लागणार आहे आणि ही रेल्वे गेलीच पाहिजे, इकडं बीडकडं गेली पाहिजे. खरं तर रेल्वे म्हणजे कुठंतरी विकासाला चालना देणारा एक महत्त्वाचा एक भाग आहे तो.
हो.
आज जालन्यामध्ये रेल्वे आहे म्हणून आपल्या जालना महाराष्ट्रात स्टीलचा एक म्हणजे हा चेहरा म्हणून ओळखला जातो.
फार मोठा जो आहे
आपल्या जालन्याचं स्टील मुंबईपर्यंत जातं, परंतु ते स्टील इकडं विदर्भाच्या टोकापर्यंत जाईल, जळगाव रेल्वे झाली पुढे गेली तर, आणि ते इकडं सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात जायला सोपं जाईल. त्यामुळे ही रेल्वे सगळीकडे जालन्यातून जंक्शनहून सगळीकडे गेलं पाहिजे. आणि जालना हब म्हणून ओळखलं जातं. जालन्यामध्ये खताच्या, फर्टिलायझरच्या अनेक कंपन्या आहेत, पेस्टिसाईडच्या अनेक कंपन्या आहेत. म्हणजे मी सुद्धा काही काळ म्हणजे सीड्स, फर्टिलायझर्स आणि ह्या म्हणजे माझा व्यवसाय होता, त्यामुळं आपल्या जालन्यामध्ये अनेक कंपन्या सीड्सच्या आहेत, त्या पूर्ण महाराष्ट्रात आपल्या इथून सीड जातो. काही राज्यामध्ये सुद्धा आपल्या जालन्यातून सीड जाण्याचं काम होतं. त्यामुळं जालना स्टील, सीड्स आणि फर्टिलायझर्स, पेस्टिसाईड यासाठी आणि कापड उद्योग म्हणून सुद्धा आपल्या जालन्यामध्ये मोठा व्यापार आहे.
जंक्शन के पास
त्या व्यापाराला चालना मिळावी म्हणून नक्कीच रेल्वे संघर्ष समितीनं आपल्याला जे काय करता येईल, आणि खरं तर भाई आहेत यांच्या सर्वांच्या जुने सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत, यांच्या सगळ्या जो जुना अनुभव याच्यासाठी आपल्याला काय चालना देता येईल, या नवीन आम्ही सदस्य तुमच्यामध्ये आज तुम्ही आम्हाला घेतलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे आम्ही आभार व्यक्त करतो.
जंक्शन के पास 9973071769.
आणि नक्कीच येणाऱ्या काळात आपण सर्व मिळून तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली इथं सदस्य म्हणून काम करताना कोणी लहान मोठा असं काही नसतं, आपल्याला
काय विचार आहे?
बस बस.
जालन्याचा विकास झाला पाहिजे, जालन्याला काहीतरी एक रेल्वेचं हब म्हणून येणाऱ्या काळात ओळखलं पाहिजे. त्यासाठी आपण तन मन धनाने या रेल्वे संघर्ष समितीसाठी सगळ्यांनी काम करू असे मी सर्वांना आश्वासित करतो आणि माझं भाषण थांबवतो. धन्यवाद.
जालना रेलवे संघर्ष समिति किसी परिचय की मोहताज नहीं कि आज पूरे राज्य भर में अगर किसी ज़िले में रेलवे का कार्य के बारे में अगर कोई संगठन जाना जाता है तो वो है जालना रेलवे संघर्ष समिति।
जी सर. हाँ.
तो आप सभी के आशीर्वाद से, आप सभी के सहयोग से, पत्रकारों के सहयोग से, सामाजिक कार्यकर्ताओं के सहयोग से जो हमने जालना खामगांव का जो स्वप्न देखा था कि जो ब्रिटिश और निज़ामकालीन प्रोजेक्ट था 1907 का, वो आज पूरा होता हुआ हमें नज़र आ रहा है। और साथ ही 2009 से हमने जालना सोलापुर जालना जलगांव दक्षिण भारत को उत्तर भारत से जोड़ने का एक प्रोजेक्ट हमारे बीच आया था, तो उसको हमने पूरी तरह से पाठपुराठा करके बाजाबता औरंगाबाद वालों ने वो लाइन उधर से होना बोल के कोर्ट में गए थे और हाई कोर्ट से हमने वो 5-6 साल संघर्ष करके वो कोर्ट से हमने वो जालना की तरफ से वो लाइन लाई है। और उसके बाद योगायोग दानवे साहब जब रेलवे मंत्री बने तो उसको अच्छी खासी गति मिली है और आज आपके सामने है कि उस प्रोजेक्ट के लिए अपने को पैसा मिल चुका है। तो दोनों लाइन अगर जो अपने होते हैं तो जालना में जो निज़ाम और ब्रिटिश ने जो 200 एकड़ ज़मीन यहाँ पे पड़ित रखे थे, जालना एक मराठवाड़े का सबसे बड़ा जंक्शन हो, कि जैसे मनमाड़ से आप देखेंगे पूरे देश में ट्रेनें दौड़ती है, तो उसी तरह से जालना से ये ट्रेनें दौड़ेगी। और इसीलिए निज़ाम ने जो है जालना को व्यापारी मंडी घोषित किया था उन्होंने, क्योंकि सीड्स का और कपास का व्यापार जालने से हो, ऐसा उनका संकल्प था। तो उसके बाद रेलवे के बहुत सारे काम अपने पास अधूरे थे, लेकिन रेलवे संघर्ष समिति के रूप में जो हम सदस्य जो उजागर हुए, जिन्होंने कार्य किया, आपके यहाँ के पत्रकारों के जरिए से, नेताओं के जरिए से ये काम फल फूल गया है। और अभी दो काम अपने को होने वाले हैं, एक जालना जलगांव और जालना खामगांव, और तीसरा जो बीच का टप्पा जो छूट गया है जालना बीड़, तो वो उसकी शुरुआत अपने को करना है. तो ऐसे कार्य के लिए हमारी ताकत बहुत कम पड़ती है, तो इसीलिए हम चाहते हैं कि भाई इस संगठन के अंदर सभी घटक के लोग, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकारिता या राजकीय सामाजिक कार्यकर्ते इसमें शामिल हो और इस संगठन को मजबूत करें, ताकि आने वाली हमारी पीढ़ी को जो है व्यापार के अंदर, शिक्षण के अंदर दळणवळण का जो हमारा गैप पड़ जाता है, तो दळणवळण की कमी पूरी न हो, इसके लिए आप सबको सहयोग ज़रूरी है. इसीलिए हमारी अब चर्चा हुई थी और गणेश राव जी से मेरी चर्चा हुई, मिश्रा जी से चर्चा की, हमको अभी इसका व्यापक स्वरूप बनाना पड़ेगा, क्योंकि बीड़ तक हमने शाखा बनाई है, इधर भोकरदन राजूर तक अपनी शाखा है, सिंदखेड़ राजा में भी शाखा है, तो उन शाखा को फिर से अपने को जिंदा करना है और इस काम को बढ़ाने के लिए आज के बैठक में मैं सभी का स्वागत करता हूँ.
संघर्ष समितीच्या सदस्यपदी भांड्याच्या सदस्य कमिटीपुढं मध्ये आमचं जे सहभाग तुम्ही नोंदवला त्याबद्दल प्रथमतः मग फिरोज अलीभाई, अशोक भाऊ, गुरेवालजी, आमचे जुने सहकारी सगळे, आमचे जे वडिलांपासून परिचित असलेले सगळे जालन्याचे बांधव, त्यांचं मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. आता जे फिरोज अलीभाईंनी सांगितलं की बीड ते जालना रेल्वे मार्ग झाला पाहिजे, ही संकल्पना खूप चांगली आहे. आणि आता सध्या विद्यमान पालकमंत्री पंकजाताई या बीडच्याच आहे, त्यामुळे आपल्याला जसं आता फिरोज अलीभाई सांगत होते की बोलताना सांगत होते की लालू प्रसाद यादव रेल्वे मंत्री होते त्या काळात कोणीतरी त्यांच्याकडे आलं होतं आणि गणेश भैया काका आमचे चौधरी हे पण यादवच आहे, तर त्यांनी तो संबंध लावून संघर्ष समिती स्थापन झाली, त्या पत्रातून रेल्वे संघर्ष समिती स्थापन झाली. तसे आपण पण आता ह्या मार्गाची पंकजाताईच्या माध्यमातून आणि जालन्याच्या माध्यमातून आपण पण सुरुवात करू. अजून एक तिसरा मार्ग आपल्या जालन्याला जाळं तयार होईल रेल्वेचं, त्या मार्गातून आपण प्रयत्न करू आणि त्यासाठी आम्ही सदैव तुमच्या सोबत असणार.
धन्यवाद.
रेल्वे संघर्ष समितीचं काम आम्ही लहानपणीपासून पाहतो, ते काय चाललं आहे रेल्वे. जेव्हा जी छोटी रेल्वे होती तेव्हापासून आम्ही रेल्वेत बसतो, तेव्हा ते 3-4 रुपये तिकीट होतं रेल्वेचं, तेव्हापासून रेल्वेत बसतो. ते रेल्वे स्टेशन लांब आहे आणि औरंगाबादला सुद्धा, जुन्या औरंगाबादला छत्रपती संभाजीनगरला आमचं कॉलेज असायचं, पण ते लांब असल्यामुळं तिकडून पण रेल्वे स्टेशन लांब आणि इकडून पण रेल्वे स्टेशन लांब, त्यामुळे इथं संपर्क कमी आला रेल्वेचा. ते तिकीट कमी असल्यामुळं असं आनंद वाटायचं की आपण 2 रुपयात रेल्वे चाललो, आताही 9 रुपयात आपण संभाजीनगरला पोहोचतो. रेल्वेसारखं स्वस्त आणि सुख मार्ग कुठलाच नाही आणि सेफ्टी मार्ग कुठलाच नाही. आणि जर ह्या संघ रेल्वेच्याच या काही कामासाठी आपण क्रांतीसाठी काही आपण करू शकलो तर आपलं आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि या संघर्ष समितीसाठी काय तुम्हाला मदत लागेल, प्रसिद्धीची म्हणा किंवा आर्थिक, तन मन धनाने आम्ही तुमच्यासोबत राहू हे मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि पुढील कार्यास आपल्या शुभेच्छा देतो आणि सदैव आपल्या पाठीशी राहण्यास आश्वस्त करतो.
की आज मला तुम्ही सगळ्यांनी ओळखून मला आज सभासदमध्ये घेतलेलं आहे संघटनाचे आणि मी तुमच्या सगळ्या सदैव तुमच्यासोबत आहे. कुठलेही प्रॉब्लेम असो, गोरगरिबाची असो किंवा शेतकऱ्याची असो किंवा आपल्या रेल्वेमधले कुठलेही असे प्रॉब्लेम असो, मी सगळ्यांना माझं मार्गदर्शन आणि मी सगळ्यासोबत काम करेन.
आपल्या देऊळगावला रमेश
देखील त्यांनी या ठिकाणी दिले. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र ज्यांच्याकडे बघते आज ओबीसी आंदोलक जे आहेत, मराठा संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे हे सर्व महाराष्ट्रांना परिचित आहेत आणि हे जे आहेत जालना रेल्वे संघर्ष समितीला जोडल्या गेलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी या रेल्वे संघर्ष समितीची ताकद देखील वाढणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आमचे सुनील दादा खर्डेकर जे आहेत हे तुमच्या समितीला जोडलेत म्हणजे असं तुम्ही समजायचं की ते एकटे जरी आले त्या आंदोलनामध्ये तर असं तुम्ही समजायचं की बा कमीत कमी 2 डझन तुमच्यासोबत पत्रकार सोबत आहे. आणि तुम्हाला प्रसिद्धीला त्यांनी जाहीरपणे सांगितलं की मी प्रसिद्धीला कुठे कमी पडणार नाही, मनानं तनाने आणि धनानं देखील मी तुमच्यासोबत आहे. दुसरी गोष्ट आमचे सय्यद अफसरभाई जे आहेत तुम्ही त्यांना कधी फोन करा, रात्री 2ला जरी फोन केला तरी ते मोबाईल घेऊन तुमच्या हजर होतात बातमी करण्यासाठी. दुसरी गोष्ट या ठिकाणी काही ओबीसी महिला देखील या ठिकाणी जमा झाले, त्यांनी पंकजाताई मुंडे यांना जालन्याचं पालकमंत्रीपद भेटावं असं त्यांनी निवेदन देखील मुख्यमंत्र्यांना पाठवलं होतं. आणि योगायोग असं झालं की ते पालकमंत्रीपद जे आहे ते पंकजाताई मुंडेंना जालन्याचं भेटले. त्याच्यामुळे त्यांनी त्यांचंसुद्धा या जालना
योगायोगाने त्यांच्याच मागणीवर झालेले,
त्याच्यामुळे त्यांच्या म्हणण्यानुसार झाला असं दादांनी सांगितलं.
त्यांचं अभिनंदन आपल्या समितीला.
आणि कुठेतरी या जालना जळगाव या रेल्वे मार्गामध्ये जे आहेत आमच्या सर्वांचं योगदान असणार, त्यात काही विषय नाही. तुम्ही हाक द्यायची, आम्ही तुमच्या सोबत आहे. त्याच्यामुळे काही विषय नाही.
यानंतर आपण जे सिनियर सिटीजन आहेत, पत्रकार आहेत आणि ग्रामीण भागाची रेल्वे यांनी जे बंद केलेली आहे पॅसेंजर ट्रेन,
बोलो ना, बोलो
पॅसेंजर
त्यासाठी आपल्याला एक मोठं आंदोलन करायचं, जागृती करायचं.
या ठिकाणी आपण ज्येष्ठ नागरिक काही ज्येष्ठ पत्रकार देखील आपण या ठिकाणी जोडणार आहोत.
बंद केलेली आहे.
आणि आपली ही जालना रेल्वे संघर्ष समिती जी आहे ती दिवसेंदिवस कशी फोफावेल आणि जालना जळगाव मार्गावर आपल्याला कसं आपले योगदान असणार आहे. तुम्ही 2009 पासून ज्या या ठिकाणी लढा करताय, तुम्ही TV9 असताना देखील तुमच्या बातम्या लावलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला आता सुनील दादा खर्डेकर जोडले म्हणजे तुम्हाला पत्रकारिता प्रसिद्धीचा काही विषय असणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही हाक द्या, आम्ही तुमच्यासोबत कधी आहे. या ठिकाणी आपण सर्व जालना रेल्वे संघर्ष समिती सदस्य आलात, आपलं सर्वांच्या या ठिकाणी मी आपला आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. एक शेर म्हणतो फक्त. फूल सरो सहरा में यूं ही नहीं खिलते, फूल सरो सहरा में यूं ही नहीं खिलते, दिलों को जीतना पड़ता फिरोज अली भाई, वो तोहफे में नहीं मिलते. Thank you, धन्यवाद, सगळ्यांचे आभार.
नाही.